किती लोक बघायला येते बघा ना.
सध्या सध्या इथं काहीच नाही ना.
तिथं कळत आहे ते. तिथं कळत आहे लाईव्ह किती आले.
तर मित्रांनो, नवीन चॅनल आहे आपलं, लाईक शेअर सबस्क्राईब करा. इथं येईना झाले, मी 4-4 5-5 मिनिटाचं ठेवू लागलो लाईव्हला.
तसं येत नसते लाईव्ह.
इथे दाखीने गेलं ना. त्या बातम्या म्हणीच.
Live live. पण ते लाईव्ह कट केला आपण की तरी व्हिडिओ चालते ते. तू काय कर. पाणी रे पाणीच काय करते ते.
पाणी येतंय काय की मित्रांनो, आभाळ तर फुल आले, लय आभाळ आले. आज गेलतो कंदोरीला, पण मित्रांनो तिथे गेल्यावर माझ्या मोबाईलचं काम निघालं, त्यामुळे ब्लॉग का बनेल नाही. त्यामुळं म्हणलं चला थोडंसं लाईव्ह जावं, त्यामुळं आता आलो लाईव्ह. झाले का सगळ्याचे जेवण? माझं जेवण तर झालं, आता शेतातली लाईट आली त्यामुळं शेताकडे चाललो.
मराठी ब्लॉग करायला ना पहिल्यांदा सुरू करताना मित्र नाही म्हणायचं, राम राम मंडळी म्हणायचं, शेतकरी मंडळी राम राम.
आपला मराठीत ब्लॉग आहे.
राम राम करायचा. शेतकरी पट्टा माझ्या 2000 वर गेला, मग एकवीस सबस्क्रायबर द्यायला नाही मला तर मला वाटायला.
कोणता?
कालचा.
हळदीचा?
शेतकरी पट्टा आपल्या उसाचा पट्टा.
हां हां.
काय चालू आहे. खरंच कसं आहे त्याला नाही कळलं नाही झालं मला. विचार कर की आपण सरकार ते 11,000 गेलता का?
हां.
त्यानं 17-18 दिले होते, मग तिथेच वाढलं होतं.
हम्म.
गप गप गप. त्याच्यावर दुसरा एक सोडा होता पाय.
हम्म.
ते 1K गेला होता हो, त्यानं मला 7-8 दिले ते 1K न.
हम्म.
तेव्हा मग 28 चालते बा कप कप लगे 38.
हम्म.
आधी होते किती ना 5-6. तशी यांना दिली असती असतं 50 एवढं होतं.
हो.
50 लागे 10-12 बाकी. धैर्य रखना पडत असं बाबा.
हम्म.
ते जरासं कॉपीराईट मुळे गोळ झाला रे.
हम्म.
नाही तर मी कोणाच्या मरतो होतो.
युट्यूबचं कामही लय भारी आहे.
हम्म.
जरासं कॉपीराईट क्लेम जमत नाही.
त्या चॅनल 2 दिवस ठेवलंय, व्ह्यूज आले नाही.
हो, त्याला काहीच जमत नाही.
काय लागलं?
काय बा बेजारीनं निघले आता लाईट काय येत नाही वाटायले. फाल्टाची दोनदा आली, फाल्टाचीच आहे.
मोटर लागली ना.
ते का तिथं लाल डेंजर आहे की चालू त्याचा.
फलटच आहे का?
मायला लय लांब म्हणलं, लाईन आली म्हणून निघालो बेजारी.
पाणी पडलं ते भरणीला.
अ, पाणी पडलं.
हा. हा. वास येईना का इथपर्यंत?
मग पाण्याचा वास आलाय रे.
मग गारवाडे कोणी कोण सुटले पाय की चौकून पडले पाणी.
गाडी कोणाची आणली?
परभणीच्या मावात 33 केवीला लावतो म्हणले, आणा बघतो लावतो म्हणले, फोन करतो सांगतो तुम्हाला.
हं.
मी आलो आपला बेजारीनं मस्त पैकी.
चालू
आम्ही लाईटीसाठीच आलो होतो.
हा, आता पण नाव दिसत की आम्ही पाणी येते का
आता काय की प्यायला पाय वाऱ्यामुळे.
डिम दिसायला लोकांची ते काय तो
हम्म.
फालटाची लाईन आता अर्धा तास तर कसायला लागते पाय लाईन यायला.
हो.
लेटच होते आज. होतीच लेट आहे, वारं आहे आणि कोठं स्पार्किंग होतच असेल.
हम्म.
नाही असं फालटा द्यायला म्हणजे फालटा द्यायला लागला.
जलसारी असंच होऊ लागलं की आपल्याला कवा येऊ आली न कवा नाही, अर्धा रात्री.
हो. वारं काय सुटायला साधारण आहे का चांगलं वारं बी सुटायले ना.
हम्म.
आबाळ आले भैया, पाणी पडतंय का? एकही कान उघडी नाही.
अरे आबा मग काय सांगायले.
मग मित्र म्हणला अर्धा घंटा पाणी पडलं, वाह्याच्या मागं लागलो होतो वाह्याच्या माग.
पडते पाणी.
हं.
फोन लावला त्यानं मला 7 वाजता, मग आम्ही गावाकडे येताना 6:30.
सिटीनं बिटीनं पडलं तर मरून ना तिकडं काही होईना रे जळ
गण्या गण्याला.
ते म्हणला मला माझे फोन लावून विचारायला तुझ्या इकडे पाणी पडलं काय
ना.
हा.
7 वाजता. नागीर 7 वाजता फोन लावत नाही ते
हं.
तिकडं आपल्या मुळावरच राहते माय माय ते बी पाहते काय की देवा आपलं काय म्हणतात शेतकऱ्याला खंबीर किती आहे ते पाहतेच काय की.
खंबीर काय शेमनं पाहिलं ते इथं हळद काढायला नेमकं सुरू केली.
हे काय पाहिलीत का लाईक द्यायली?
पाहिलेत पाहिले.
तेच म्हणलं.
बॅटरी नाही काही नाही, उभंच आहे बॅटरीवर.
आमचं पाणी काय लय खतरनाक थोडंच आम्हाला उसात लावायचं.
आमचं मोबाईलच कारभार राहते. मोटर लावायची जरा जरा पायानं
काळा काढायचं उसात.
हो ना, बॅटरी शिवाय मजा नाही.
फोडायचं निघायचं.
मोबाईल बघायला गेलं मोबाईल बघा वाटतंय माणसाला. हा रात्रभर माणूस म्हणलं एखादा बसतो, रात्रभर बॅटरी जाईना.
पाणी लावायचं दांडायला. झोपायचं तिथं रात्री कोण बॅटरी बसायला त्याच्याकडे बघत का
आम्हाला आता आतापर्यंत आम्हाला ना.
कालच्या
किती बी किडा असू द्या, मोबाईल आहे ना हातामध्ये असला ना माणूस झोपतही नाही.
हम्म.
वार का चालू रात्री काय झालं की झोप येऊ लागली, मोबाईल पडला बस.
मग एकांबार ते मोबाईल तसा पडला ते तसं तसंच
रात्री दोघाला झालं.
अशी झोप येऊ लागली माझ्या बसल्या जागी झोपी गेलो बे.
राहत. मग ते तसं राहते एकांबार.
बरं झालं हे म्हणला दांडीखाली पाणी आलं ना, ते झोपत होतो की
<laughs>
तसंच एकदा माणसाला झोपलं कटाळा आला ना उठाय वाटत नाही.
तिथून उठलो आणि बाजूला येऊन झोपलो. आणि एकदा झालं तसं ते बॉक्सर राहते इतका इतका वरून पाणी लावलं, खाली बसलो, पाणी इतका राहिले होते असं कसरा कसरा.
हा हा.
10-15 मिनिटात झोप लागली, बॉक्स चक खालून वरून मला.
दांडाच्या कडेला ठेवला होता.
आमच्या मायला ते भारत्यानं आणून दिलता पांडवानाला, तर डुप्लिकेट आणून पसंत दिलता की मायची वाजला वाजला 2 दिवस.
हा.
त्याची चार्जिंगच निघून गेलं. ते पडला तिथं सांध्याला, त्याचे स्पीकर काढावं म्हणलं.
हा.
आता एक आणावं म्हणलं, मस्त बेस बीस आणावं म्हणलं.
जमत.
मस्त लावायला रात्रभर का चालू राहील.
नाही नाही, म्या ते भिजल्यामुळेच खराब झाला मग. त्याच्या काय झालं, वरून खालून पिकराय सगळं पाणी गेलं.
हा.
हा.
गेले तर 2-4 10 हजार माय 5-6 हजार गेले तर गेले. ते बेसचं एक आणि ते साऊंड एक आणायचं ना.
नाही ते लय वाजलं रे ते.
चांगलं जावं लागते काही कर.
ऑनलाईनच फुकटाचं होतं ते लय वाजती.
हम्म.
ऑनलाईनला भलतं चोरलं तेव्हा माय.
मी आणणार आहे गावाकडे आल्याशिवाय नाही आता. गावाकडे एकदा आलं तेच वाजवायचं.
आता ऑनलाईन त्याच्यात सगळं चेंज केलंय माझ्या नाही का ना.
हम्म.
लाईट फिटिंग करून घ्यायची.
ते कसं ना.
कमी झाली ना.
लाईट फिटिंग करून घ्यायची, एक सोलारची प्लेट आणायची.